हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणखी एक नवीन रेसिपी. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. जे माणसं कारल्याची भाजी खात नाही तीही अगदी आवडीने ही भाजी खातील. तर मग ही भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. हे बघा, इथे मी चार कारली घेतली आहे. आता आपण ती स्वच्छ अशी धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती एका कपड्याने पुसून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी हे चारही कारले छान असे पुसून घेतले आहे. आता आपण ते कट करूया. कट करताना कारल्याचा मागचा व पुढचा भाग आपण काढून टाकणार आहोत आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आतमधील बिया या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायच्या आहे. काही जण या बिया न काढताही भाजी बनवतात. तुम्हाला जर हव्या असतील तर हव्या असतील तर तुम्हीही या बिया न काढता ही भाजी बनवू शकता. कारल्याची भाजी ही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी खाल्ली पाहिजे. या कारल्याच्या भाजीमुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते, ब्लड सर्क्युलेशनही अगदी चांगल्या प्रकारे होते आणि अनेक अवयवांवर अशी गुणकारी ही कारल्याची भाजी ही आपल्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. पण याच्या कडूपणामुळे बरेचसे लोक ही भाजी खाण्यास टाळाटाळ करतात. पण तुम्ही जर मी आज बनवणार आहेत या पद्धतीने भाजी बनवली तर मोठेच काय छोटे मुलेही अगदी आवडीने ही भाजी खातील. हे बघा, इथे मी या सर्व बिया काढून घेतल्या आहे. आता या कारल्याचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथे हे कारले कट करून घेऊ शकता. इथे मी या पद्धतीने छोटे छोटे असे याचे तुकडे करून घेणार आहे. कारल्याची भाजी बनवण्याचे अनेक प्रकार आहेत, जसे की मसाल्याचे कारले, स्लाइस करून केलेले कारल्याची भाजी किंवा रस्सा भाजी. पण या पद्धतीने कारले तुम्ही जर बनवले तर ते पटकन शिजते आणि अगदी कमी वेळात ही भाजी आपण तयार करून घेऊ शकतो. हे बघा, इथे मी या कारल्याचे बारीक असे काप करून घेतले आहे. आता हे कट केलेले कारले आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपण आता थोडीशी हळद टाकूया.
यानंतर थोडेसे मीठ आणि अर्धा लिंबा लिंबाचा रस यावर आपण पिळून घेऊया. लिंबामुळे कारल्याचा कडूपणा हा बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आणि आता हे छान असे मिक्स करून घेऊया. मीठ, हळद आणि लिंबू यामध्ये छान असे मुरण्यासाठी आपण हे पंधरा मिनिट हे असे झाकून ठेवूया. हे बघा, पंधरा मिनिट झालेली आहे. बघा, कारलेला छान असा रंग हा आलेला आहे. आता हे कारले आपण पिळून घेऊया. हे बघा, मिठामुळे या कारल्याला पाणी सुटलेले आहे आणि या पद्धतीने हे पिळून घेतल्यामुळे यातील कडवटपणा बऱ्या बऱ्याच प्रमाणात कमी होतो. हे बघा, इथे मी हे सर्व कारले पिळून घेतले आहे. एवढे पाणी यामध्ये निघाले आहे. या पाण्यामध्ये आणखी साधे पाणी मिक्स करून तुम्ही हे कारल्याचे पाणी पिऊही शकता. हे बघा, इथे कढई गरम झाली आहे. आता आपण यामध्ये भरपूर असे तेल ओतून घेऊया, कारण की आपल्याला हे कारले यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी मोहरी टाकली आहे. यानंतर जिरे, थोडेसे हिंग आणि या कारल्याचे तुकडे आपण यामध्ये टाकून देऊया. आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहे. मीठ हळद लावून आपण हे पंधरा मिनिट मुरण्यासाठी ठेवले होते, त्यामुळे या क्षणाला यामध्ये मीठ टाकण्याची गरज नाहीये. फक्त आपल्याला ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. हे छान असे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि लसूण याचा कूट करून घेऊया. हे आपल्याला मिक्सरला थोडेसे जाडसरच या पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. हे बघा, या कारल्याचे तुकडे छान असे कुरकुरीत झाले आहे. जर तुम्ही यावर झाकण ठेवले तर हे कारल्याचे तुकडे कुरकुरीत राहणार नाही आणि ते सॉफ्ट बनतील. त्यामुळे झाकण न ठेवताच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे कारले छान असे फ्राय झाले आहे. आता यामध्ये आपण एक चमचा धने पावडर, तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर, इथे मी दीड चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला. आता हे आपण छान असे मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये शेंगदाण्याचा तयार केलेला कूट यामध्ये ओतून घेऊया. आणि हा यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. हे बघा, जे जास्तीचे तेल तुम्हाला इथे दिसत होते ते आता पूर्णतः या शेंगदाण्याने शोषून घेतले आहे आणि छान असा आपल्याला आता हे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहे. यामध्ये मी आता या मसाल्यांच्या अंदाजानुसार थोडेसे मीठ घातले आहे. मिठाचे प्रमाण हे तुम्ही थोडेच यामध्ये वापरा, कारण की आपण कारले मुरत घालतानाही यामध्ये मीठ वापरले आहे. फक्त मसाल्यांपुरताच इथे आपल्याला मीठ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि एकदम लो फ्लेमवर आपल्याला आता हे शेंगदाण्याचा कूट कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, अजिबात पाणी न वापरता आपण हे कारले इथे तयार केले आहे. अगदी कुरकुरीत आणि सर्वांना आवडेल असे हे कारल्याची भाजी आपली इथेही तयार झाली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, कारल्याचे सर्व तुकडे हे शेंगदाण्याच्या कुटणे छान असे कोट झाले आहे, त्यामुळे खाताना हे अगदी छान असे कुरकुरीत लागतील. चला तर मग तुम्हीही बनवा या पद्धतीने कारल्याची भाजी आणि कमेंट करून मला कळवा की तुमची ही भाजी कशी बनली आहे आणि चवीला ती कशी लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.